महाराष्ट्रातील राजकारणाचे वस्ताद ज्यांना संबोधलं जातं असं शरद पवार साहेब, आता विधानसभेची ही तयारी जोमात चालू आहे त्यांची. तुम्हाला माहिती आहे का, ही जी यादी आहे ना, ही माझ्या हातात यादी आहे, ज्या यादीमध्ये महाराष्ट्रातील शरद पवार गटाचे संभाव्य 24 उमेदवार म्हणजे तब्बल 2 डझन उमेदवार हे डिक्लेअर झालेत असं म्हणलं जातं, लोकांमध्ये चर्चा आहेत. कोणते ते 24 उमेदवार आहेत? कुठलाही वेळ न घेता आपण हे 24 उमेदवार कोण आहेत आणि का असू शकतात ह्याचं सुद्धा आपण एक्सप्लेनेशन करणार आहोत. परंतु तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण विधानसभेची जी काय पुढची अपडेट आहे ते तुम्हाला दाखवण्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही. वस्तादांचे पहिला शिलेदार जो ठरणार आहेत तो माळशिरस विधानसभेमध्ये उत्तमराव जानकर. आपल्याला माहिती आहे राजकारणात कोणीच कोणाचा वैरी नसतो आणि अगदी त्याच पद्धतीने या माळशिरस विधानसभेमध्ये घडतंय. यामध्ये 30 वर्षे ज्यांचं वैर होतं एकमेकाशी, म्हणजे जानकर, उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांचं जे वैर होतं ते आता वैर कुठंतरी संपुष्टात आलेलं आहे. त्यांच्यामध्ये दिलजमाई झालेली आहे आणि आता माळशिरसचे जे किंग मेकर आहेत मोहिते पाटील घराण्यातील किंग मेकर, ज्याला बाळदादा म्हणलं जातं, बाळदादांनी उत्तमराव जानकर यांना सिग्नल दिल्यानंतर सर्व माळशिरस तालुक्यामध्ये आता एकच चर्चा आहे की आगामी जे आमदार असतील ते उत्तमराव जानकरच असतील, कारण ते धनगर समाजाचे नेतेही आहेत. आता दुसरा जर विधानसभा आपण बघायची झाली तर करमाळा विधानसभा, जे माजी आमदार नारायण पाटील यांचे आहे, त्यांना लाडाने नारायण आबा असं म्हटलं जातं. शिवसेनेकडून ते सध्या आमदार आहेत आणि आमदार होते आणि ते कट्टर मोहिते पाटील समर्थकही आहेत. काय आहे की मोहिते पाटलांना त्यांनी लोकसभेतून त्या तालुक्यामधून 40,000हून अधिक, माझ्या अंदाजे 45,000 काहीतरी लीड दिलेलं होतं आणि गेल्या वेळी कमी मतांनी त्यांचा पराभव झाला. पवारांच्या विचाराचा तालुका हा करमाळा तालुका आहे असं म्हणलं जातं, म्हणून करमाळा विधानसभेवर नारायण पाटील हे संभाव्य उमेदवार आहेत अशी चर्चा या ठिकाणी चालू आहे. तिसरे संभाव्य उमेदवार असणार आहेत ते पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून जे भगीरथ भालके, माजी आमदार भारत नाना भालके यांचे ते सुपुत्र आहेत. भगीरथ भालकेमुळे प्रणिती शिंदे यांना एक मोठं लीड या ठिकाणी पंढरपूरमधून मिळालेलं होतं आणि पंढरपूर पोटनिवडणुकीत आहे ना त्यांचा कमी मताने पराभव झाला आणि आता ते शरद पवार साहेबांच्या विचाराचे विचार घेऊन या पंढरपूर तालुक्यात काम करत असल्यामुळे भगीरथ भालके हे निवडून निश्चित येईल अशी एक संभावना या ठिकाणी होते. चौथा शिलेदार ठरणार आहे तो युगेंद्र पवार, जे बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार आता एक लढाई आपल्याला पाहायला मिळतील. अजितदादांचे सख्खे पुतणे आहेत ते बारामतीतून बारामती तालुक्यातून 45,000हून लीड या ठिकाणी त्यांना मिळालेले होते. पवार साहेबांचे नातू आहेत आणि अजितदादांची प्रचार यंत्रणा ही श्रीनिवास पवार आणि राजेंद्र पवार हे सांभाळत होते यापूर्वी, परंतु आता तेच पवार साहेबांच्या काम करणार आहेत आणि पवार साहेबांची जी प्रचार यंत्रणा आहे ती राबवणार आहेत. त्यामुळं युगेंद्र पवार जरी नवीन असले तरी ती लढत मात्र खूप पाहण्यासारखी ठरणार आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं त्या लढतीवर लक्ष आहे. तर पाचवा जो उमेदवार आहे ते मोहोळचे संजय क्षीरसागर, एक मुरब्बी राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि यावेळी संभाव्य विरोधी उमेदवार जे आहेत यशवंत माने, जे सध्याचे आमदार आहेत, ते अजितदादाच्या गटात काम करत आहेत, परंतु ते इंदापूर तालुक्यात त्यांचं वास्तव्य असतंय, म्हणून कुठेतरी स्थानिक उमेदवार म्हणून संजय शिरसाट यांना या ठिकाणी लीड मिळू शकतं. त्यांची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. आणि महत्वाची विशेष बाब म्हणजे प्रणिती शिंदे यांना त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मोहोळ तालुक्यातून लीड दिलेलं होतं. सहावा जो विधानसभा आहे ती विधानसभा इंदापूरची विधानसभा आहे. आता खरं तर इंदापूरची विधानसभा खूप चर्चेची आहे त्या याच कारणासाठी की ज्यावेळी पवार साहेब एकटे पडले होते त्यावेळी आप्पासाहेब जगदाळे यांनी त्यांना साथ दिलेली होती. तर दुसऱ्या बाजूला काही अडचणी आणि काही दबाव आहे आणि म्हणूनच प्रवीण भैया माने त्या ठिकाणी गेलेले आहेत, भाजपामध्ये नाही, अजितदादांसमोर गेले, बरोबर गेलेत असं म्हणलं जातं. परंतु आप्पासाहेब यांनी पडत्या काळात त्यांना साथ दिलेली होती. कठीण काळात पवार साहेबांना साथ दिल्यामुळे राजकीय त्यांनी अस्तित्व पणाला लावलेलं होतं, कारण त्यांना माहिती होतं की जर या ठिकाणी सुप्रियाताई पडल्या तर आपलं राजकीय अस्तित्व धोक्यात येईल. असं असताना सुद्धा त्यांनी पवार साहेबांना साथ दिलेली होती. त्यानंतर आजी माजी आमदार म्हणजे दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील एकत्र असताना त्यांनी 25,000चं लीड या ठिकाणी सुप्रिया सुळे यांना दिलेलं होतं. तर प्रवीण मानेंच्या बाबत जर पाहिलं गेलं तर युवा नेते आहेत, 10 वर्षापासून सतत त्यांचा जनसंपर्क आहे. सोनावणे परिवार हा खूप मोठा परिवार आहे, इथं कामगारांची संख्या भरपूर आहे आणि डायरेक्ट इनडायरेक्ट भरपूर लोकांशी त्यांचा या ठिकाणी संबंध आहे. आणि ऐनवेळी साथ जरी सोडलेले असले तरी प्रवीण मानेंनी पवार साहेबांचंच काम केलंय अशी चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे. त्यामुळं प्रवीण मानेंना तिकीट देतात का आप्पासाहेबांना तिकीट पवार साहेब देतात हे खरं तर पाहण्याजोगं ठरणार आहे. परंतु प्रवीण माने किंवा आप्पासाहेब जगदाळे हे दोनच उमेदवार या ठिकाणी संभाव्य उमेदवार म्हणून या ठिकाणी इंदापूर विधानसभेमध्ये लढाई होईल आणि निश्चितच या ठिकाणी दोघांपैकी एकाचा विजय होईल असं म्हणलं जातं. सातवा विधानसभा मतदारसंघ आहे तासगाव कवठे महांकाळ विधानसभेचा. यामध्ये आपल्याला माहिती आहे रोहित पाटील, स्वर्गीय RR Patil यांचे चिरंजीव आहेत ते, विशाल पाटील यांना लोकसभेत निवडून आणण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. एक उगवता चेहरा म्हणून, एक उगवता तडफदार युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. युवकांचा एक आयडॉल म्हणून ते सध्या या ठिकाणी आहेत. पण सगळ्यात महत्वाचं आहे ना, रोहित पाटील शांत, संयमी आणि साधेपणा हा खरं तर त्यांचा गुण सर्वांना आवडतो. त्यामुळे तिथं रोहित पाटील यांचा विजय निश्चित मानला जातोय. आणि या ठिकाणी पवार साहेबांचा आतापर्यंत 7 उमेदवार आपण बघितलेले आहेत. आता इथनं पुढचे उमेदवार बघण्यासाठी तुम्हाला आणखी एकदा विनंती करतो, जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आठवा उमेदवार जो आहे तो पारनेरमधून राणीताई लंके असणार आहेत. खासदार निलेश लंके यांच्या त्या पत्नी आहेत. लंकेंच्या विजयात खूप मोठी त्यांची भूमिका आहे असं म्हणलं जातं. धाडसी महिला नेतृत्व आहे आणि तालुकाभर त्यांनी महिलांचं जाळं पसरवले आहे. त्यामुळे यशाची खात्री जी आहे ती निश्चित राणीताई लंके निवडून येतील असंच एक समोरचं चित्र निर्माण झालेलं आहे. नववा जो विधानसभा उमेदवार असणार आहे ते अकोल्याचे अमित भांगरे. स्वतः शरद पवार यांनी त्यांची उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. किरण लामाटे यांना घरी बसवा असंही त्यांनी आव्हान या ठिकाणी त्यांनी केलेलं होतं. आणि अकोले विधानसभा शरद पवार साहेबांची एक खास कमांड आहे, त्यामुळे हे उमेदवार निवडून येतील अशी जी या ठिकाणी अपेक्षा आहे. दहावा उमेदवार जो आहे तो भोसरीतून अजित गव्हाणे, जे भोसरी विधानसभेचे लोकप्रिय नेते म्हणून ओळख आहे. त्यांची नुकतीच पवार साहेबांशी त्यांनी भेट घेऊन अनेक नगरसेवकांचा प्रवेशही केलेला होता. आणि पवार साहेबांचं या ठिकाणी विशेष लक्ष असणार आहे, कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या बॅकग्राऊंडमध्ये किंवा या सराउंडिंगमध्ये ही भोसरी विधानसभा असल्यामुळे या ठिकाणी विशेष लक्ष पवार साहेबांचं आहे. दिंडोरीमध्ये गोकुळ झिरवळ, बघा इथं खूप इंटरेस्टिंग विषय आहे. गोकुळ झिरवळ यांना उमेदवारी निश्चित मानली गेलेली आहे, कारण हे गोकुळ झिरवळ कोण आहे तर नरहरी झिरवळ यांचे ते पुत्र आहेत. नरहरी झिरवळ जे विधानसभेचे सभापती आहेत. नरहरी झिरवळ हे पवार साहेबांचे सुद्धा निकटवर्ती असं म्हणलं जातं आणि युवा नेते म्हणून गोकुळ झिरवळ यांच्याकडे पाहिलं जातं. तर त्यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जाते. 12वा जो विधानसभा आहे तो कर्जत जामखेड. निश्चितच कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांचं नाव घेतलं जात आहे. महाराष्ट्रातील तडफदार नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सर्वात महत्वाचं, महाराष्ट्रात एक टॅगलाईन चालू झाली बघा, मलिदा गँग. मलिदा गँग ही टॅगलाईन आहे ना रोहित पवारांनी समोर आणलेली होती. त्या मलिदा गँगच्या टॅगलाईनमुळे अनेक विधानसभेमध्ये भरघोस मतदान मिळायला शरद पवार गटाला एक यश मिळालं होतं. अनेक त्यांनी विकास कामे या ठिकाणी कर्जत जामखेड मध्ये केलेली आहेत. आणि नगरमध्ये बघा, दोन्हीही उमेदवार निवडून आणण्यामध्ये रोहित पवार यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे रोहित पवार यांची जी उमेदवारी आहे ती निश्चित मानली जाते. आतापर्यंत आपण 12 उमेदवार बघितलेले आहेत. माझ्याकडे पूर्ण यादी आहे 24 उमेदवार आणि अगदी खात्रीशीर यादी आहे मित्रांनो. खूप सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही यादी मी पुढे आणत आहे आपल्यापाशी.
13वा उमेदवार जो आहे ते येवल्यामधून अमृता पवार. अमृता पवार हे स्वर्गीय वसंतराव पवार, तर भाजपात असले तरी पवार साहेबांविषयी त्यांना विशेष आकर्षण आहे आणि संभाव्य त्यांची जी लढत आहे छगनराव भुजबळ यांच्या विरुद्ध होणार आहे आणि कुठंतरी अमृता पवार एक नवा चेहरा म्हणून या तालुक्यातून पुढे येतोय आणि कदाचित त्यांचा विजयही निश्चित या ठिकाणी होऊ शकतो असं एक सांगता येईल. 14 उमेदवार बघा, देवदत्त निकम, आंबेगावचे देवदत्त निकम पहिल्यापासून पवार साहेबांबरोबर आणि वळसे पाटलांबरोबर त्यांनी काम केलं. परंतु वळसे पाटलांनी ज्यावेळेस पवार साहेबांना सोडलं किंवा बंडखोरी केली वळसे पाटलांनी, त्यानंतर त्यांनी मात्र पवार साहेबांना सोडलेलं नाही. अनेक ठिकाणी त्यांनी त्यांचा जनसंपर्क वाढलेला आहे, कार्यकर्त्यांची मूठ बांधलेली आहे आणि आंबेगाव तालुक्यात आहे ना अमोल कोल्हेंना लीड देण्यामध्ये खूप महत्वाचा वाटा त्यांचा आहे. त्यामुळे अमोल कोल्हेंचं विशेष लक्ष आणि प्रेम हे देवदत्त निकम यांच्याकडे असणार आहे. त्यामुळे निश्चितच खात्रीशीर सांगतो, हा विजय निश्चितच देवदत्त निकम यांचा होणार आहे. 15वा उमेदवार जे आहे तो उदगीरमधून असणार आहे, सुधाकर भालेराव. तुम्हाला माहिती आहे भाजपाचे ते माजी आमदार आहेत आणि नुकतंच त्यांनी एनसीपीत प्रवेश केलेला आहे. अजितदादाचे मंत्री संजय बनसोडे यांच्यापुढे सुधाकर भालेराव यांनी खूप मोठं आव्हान केलेलं आहे आणि त्यांचा जनसंपर्क या 8-10 वर्षात त्यांनी तिथं जे काम केले, छोटे मोठे लोकांची जनसंपर्क जोडलेला आहे, नवीन लोक जोडलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं एक मजबूत आव्हान या समोर संजय बनसोडे समोर असणार आहे आणि कदाचित त्यांचा विजय हा होईल अशीच या ठिकाणी अपेक्षा पवार साहेबांना आहे. त्यामुळे सुधाकर भालेराव यांचं त्या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे किंवा संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, असं जे एक चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. 16व्या उमेदवार निश्चितच इस्लामपूरमधून जयंत पाटील असणार आहेत. ते स्वतः प्रदेशाध्यक्ष आहे, स्वर्गीय राजाराम बापू यांचे ते चिरंजीव आहेत आणि ज्या वेळेसपासून त्यांनी राजकारणाला चालू केलेले त्यावेळेसपासून पवार साहेबांबरोबर ते आहेत. पवार साहेबांचे एक विश्वासू चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिला जातो. आमदार म्हणून खूप दीर्घकाळ त्यांचा अनुभव आहे. पक्ष वाढवण्यामध्ये आहे ना खूप मोठा त्यांचा योगाचा वाटा, मोलाचा वाटा होता. कारण अजितदादांनी साथ सोडल्यानंतर खऱ्या अर्थाने अजितदादांची पोकळी जी भरून काढली ती जयंत पाटलांनी काढलेली आहे आणि महाराष्ट्रात पक्ष वाढवण्यामध्ये आणि हे खासदार निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी जयंत पाटलाचा आहे. त्यामुळे त्यांचा विजयही निश्चित आहे आणि त्यांची उमेदवारी निश्चित आहे. 17 उमेदवार बघा, जितेंद्र आव्हाड जे मुंब्रा कळवा विधानसभा मधून आहे, पुरोगामी विचारांचा हा नेता आहे, शाहू फुले आंबेडकर पुरस्कृत विचारांचा हा नेता आहे. एक विधानसभे मस्तपैकी त्यांची कमांड आजही आहे आणि मुंबई ठाणे भागात, मुंबई भागात आहे ना एनसीपीचा एक नवीन चेहरा, नवीन म्हणण्यापेक्षा एनसीपीचा संभाव्य चेहरा या ठिकाणी त्यांच्याकडे पाहिला जाताना सगळ्यात महत्वाचं बघा, बाळामामा ज्यावेळेस निवडून आले खासदार म्हणून त्यावेळेस अहोरात्र दिवस रात्र त्यांनी प्रयत्न केलेले होते आणि बाळामामांना त्यांनी निवडून आणलेलं होतं.
आता महत्वाचा एक विधानसभा बघा, काटोलमधूनही ना अनिल देशमुख. आपल्याला माहिती आहे एक भावनिक नातं अनिल देशमुखांचं आणि या काटोल विधानसभा मतदारांचं, यामधील मतदारांचं झालेलं आहे. ईडी, सीबीआय वगैरे अनेक चौकशा झाल्या, त्यांनी तुरुंगात गेले, परंतु त्यांनी प्रवेश केला नाही असं म्हणलं जातं. त्यांनी प्रवेश केलेला नाही किंवा ईडी सीबीआयला ते घाबरून नमले सुद्धा नाहीत. अनेक पत्रकार परिषद घेत आहेत ते, वारंवार त्यांनी सांगतायत की आमचा कुठलाही दोष नसताना आम्हाला गुंतवलं जातं आणि पवारांचं एकनिष्ठ चेहरा म्हणून अनिल देशमुखकडे पाहिलं जातं आणि अनिल देशमुख यांचा उमेदवारी निश्चित आहे आणि त्यांचा विजयही निश्चित आहे असं म्हणलं जातं. या ठिकाणी 19वा उमेदवार बघा, बाळासाहेब पाटील आहेत उत्तर कराडमधून. पवार साहेबांचे एक विश्वासू सहकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जातं आणि सगळ्यात महत्वाचं स्वर्गीय PD Patil यांचे ते चिरंजीव आहेत. विधानसभेवर एक कमांड आहे बाळासाहेबांची आणि पक्षफुटीनंतर एकनिष्ठ ते राहिलेले आहेत. महाविकास आघाडी त्यांनी कधीही सोडलेली नाही. 20वा उमेदवार बघा घनसावळीमधून राजेश टोपे. कोरोना काळात त्यांनी आरोग्यमंत्री म्हणून चांगलं काम केलेलं आहे, खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे कोरोना काळामध्ये. पाठोपाठ 3 वेळा ते विजयी झालेले आहेत. एकनिष्ठ चेहरा म्हणून पवार साहेबांकडे ते आहेत आणि संभाव्य उमेदवार, विजयी उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अगदी आजही लिहून ठेवा, त्यांचा विजय निश्चित आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर राहुरी विधानसभामध्ये प्राजक्त तनपुरे आहेत. प्रसाद तनपुरे यांचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांची एक खास ओळख मी सांगतो तुम्हाला. जयंत पाटील आहेत ना, त्यांचे भाचे आहेत प्राजक्त तनपुरे. तर प्रथम ज्यावेळेस ते विजयी झाले त्याच वेळेस त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली होती आणि एकनिष्ठ पवार साहेबांबरोबर ते आहेत आणि त्यांनी लोकसभेला सुद्धा चांगलं काम केलेलं होतं. 22वा विक्रमगड हा विधानसभा आहे ज्यामध्ये सुनील भुसारा यांचं नाव समोर येतंय. विक्रमगड विधानसभेमध्ये 2019ला ते विजयी झालेले होते. पक्षफुटीनंतरही एकनिष्ठ आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, सुनील भुसारा जे आहेत ना, छगनराव भुजबळ यांचं एक निकटवर्ती आहे, चांगलं त्यांचं एकमेकाचे घनिष्ठ संबंध आहेत. परंतु सुनील भुसारा यांनी शरद पवारांसोबतच राहण्याचा निर्णय घेतलेला होता आणि कुठंतरी त्यांना याचा फायदा त्यांच्या विधानसभेमध्ये होईल असं एक म्हणलं जातं. बीडमध्ये बघा, बीडमध्ये संदीप क्षीरसागर म्हणजे संभाव्य उमेदवार आहेत ते, अगदी त्यांना विजयी उमेदवार म्हणूनच पाहिलं जातं. त्यांचे जे स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर जे आहेत त्यांचं एक नातं त्यांच्याशी आहे, केशर काकू यांच्याशी नातं आहे. खासदार केशर काकू ह्या खूप दिग्गज नेते त्या बीड जिल्ह्यामध्ये होत्या. मुंडे घराण्याशी त्यांचा संघर्ष आपण पाहिलेला आहे. एक ओबीसीचा कट्टर चेहरा पवार साहेबांबरोबरचा म्हणून संदीप क्षीरसागर यांच्याकडे पाहिलं जातं. आणि खासदार त्यांच्या बीडमधील निवडून आणण्यामध्ये खूप चांगला मोलाचा वाटा संदीप क्षीरसागर यांचा होता. त्यामुळं संदीप क्षीरसागर हे निश्चितच संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि विजयी उमेदवार म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता सगळ्यात शेवटचा उमेदवार घेईल तो शिराळामधून मानसिंग नाईक, जयंत पाटील यांचे एक विश्वासू सहकारी, एकनिष्ठ सहकारी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आहेत आणि चालू विधानसभा आमदारही मानसिंग नाईक आहेत. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात घ्या, ही 24 जणांची यादी आहे. ही 24 जणांची यादी राष्ट्रवादीच्याच विश्वासू काही लोकांनी त्यांच्याबरोबर चर्चा करून एक संभाव्य यादी तयार केलेली होती आणि ती संभाव्य यादी मी आपल्यापर्यंत पोहोचवलेली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चित सांगा. आणि मी पुन्हा सांगतो की विधानसभेचा जो रणधुमाळी चालणार आहे ती रणधुमाळी मी तुमच्यापर्यंत तंतोतंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेक मार्केटमध्ये जाऊन असेल, आठवडा बाजारामध्ये जाऊन असेल, लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहे. पण त्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला हे जे 24 उमेदवार आम्ही दिलेत या 24 उमेदवाराबरोबर बद्दल काय वाटतं, किंवा एखादा उमेदवार समजा संभाव्य नसेल किंवा तुमच्या मनात दुसरा उमेदवार कोण आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.